399ला गॉगल विकलो ही काय माझी चूक मला वाटत नाही. म्हणजे स्वस्तामध्ये आम्ही चांगल्या चांगल्या फ्रेम्स विकतोय, ज्या ड्युरेबल आहेत, ज्या तुम्हाला मोबाईलच्या रेजपासून, कॉम्प्युटरच्या रेजपासून तुम्हाला UV protection मिळतं आहे, अशी चांगली क्वालिटी आम्ही तुम्हाला देतोय. ही मला कुठेही माझी चूक वाटत नाही. त्या नंबरवरती तुमच्या सगळ्या ऑर्डर्स टाका. आम्ही तुमच्यापर्यंत प्रामाणिकपणे पोहोचण्याचा प्रयत्न करतो. मी 399 रुपयाच्या वर एकही रुपया कोणाचा घेतलेला नाही. ना कुरिअर चार्ज घेतला, ना पार्सल चार्ज घेतला, ना पॅकिंग चार्ज घेतला आहे. तुम्हाला घरी तुमची चांगली क्वालिटी तुमच्यापर्यंत पोहोचते, तुमचे चांगले रिव्ह्यू आमच्यापर्यंत येत आहेत. मग जर चांगली वस्तू चांगल्या लोकांपर्यंत पोहोचत असेल तर काही लोकांनी, म्हणजे जे म्हणतात ना मराठी लोकांचे पाऊल वडणारीच मराठी लोक आहेत, तर मला खरंच त्याचा अनुभव यायला लागला आहे. पण मला त्यात मराठी लोकांवरती विश्वास आहे की मराठी माणूस पुढे जात असताना मराठी माणसं त्याचा पाय ओढणार नाहीत आणि ओढू नका. भलेही मी दोन पैसे मिळवण्यासाठी करतोय, पण मी चांगलं काम करतोय. गॉगल चांगले आहेत. गॉगल खराब असतील मला सांगा, त्याला मी जबाबदार आहे. तुम्हाला पोचला नाही व्यवस्थित मला सांगा, त्याला मी जबाबदार आहे. मी व्यवसाय करत असताना साहेब, मी माझ्या एकट्यासाठी पैसे मिळवत नाही. ह्याच्यामध्ये मी गॉगलवाल्यांना घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी सर्जेरावला घेतलं आहे, मी माझ्या बहिणीला घेतलं आहे, मी स्वतः आहे. एवढ्या लोकांना मी त्याच्यामध्ये कोणाकडूनही एकही रुपया न घेता मी शेअरिंग दिलेलं आहे. कारण मलाही वाटतं की माझ्या अवतीभोवती असणाऱ्या लोकांनी थोडीफार प्रगती करावी, पण सोबत मलाही एखादं गुलाबाचं फूल मिळावं ही अपेक्षा असणारच ना. सो आमच्याकडून तुम्हाला कोणतीही सेवा अथवा सर्व्हिस काहीही तुम्हाला चुकीचं मिळणार नाही.